नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हालाही माझ्यासारखा रोज तोच तोच स्वयंपाक करून तीच तीच भांडी घासून बोर झालाय का? मलाही असंच झालं होतं. त्यामुळे म्हटलं किचनमध्ये थोडेसे काहीतरी बदल केले पाहिजेत आणि म्हणून ॲमेझॉनवरून मी कुकर किंग या ब्रँडचे काही कुकवेअर मागवलेत आणि म्हणलं त्याचं अनबॉक्सिंग तुमच्याबरोबरच करूयात. एकोणीसशे त्र्याऐंशी सालापासून हे या बिझनेसमध्ये आहेत. हा आहे कुकर किंगचा सेवन पीस कुकवेअर सेट. यामध्ये आहे एक सॉसपॅन, एक कॅसरोल आणि तीन फ्राईंग पॅन्स. सॉसपॅन आणि कॅसरोलला जी लीड्स आहेत ती ट्रान्सपरंट ग्लासनी बनलेली आहेत आणि त्याचे जे हँडल्स आहेत ते एकदम स्टर्डी आहेत. यातला जो सॉसपॅन आहे तो आहे थ्री क्वार्टचा आणि कॅसरोल जो आहे तो आहे फाईव्ह क्वार्टचा. थ्री क्वार्टच्या सॉसपॅनमध्ये तुम्ही भाजी, आमटी, खीर, सूप असं काही बनवू शकता आणि या फाईव्ह क्वार्टच्या कॅसरोलमध्ये चार जणांची बिर्याणी एकदम परफेक्ट होईल. याबरोबरच हे जे फ्राईंग पॅन्स आहेत ते तीन सायझेसमध्ये अवेलेबल आहेत, eight, ten and twelve inches. या पूर्ण कुकवेअर सेटची बॉडी ट्रायप्लाय स्टेनलेस स्टीलची आहे, नॉन टॉक्सिक आहे आणि यावर शंभर टक्के NaturallyCeramic कोटिंग आहे आणि याचा लुकही एकदम स्टायलिश आणि प्रीमियम असा आहे. तसंच या भांड्यांवर LaserEtchedFinish आहे, त्यामुळेच हे सुंदर डिझाईन त्याच्यावर दिसतंय. ही भांडी स्क्रॅच फ्री असल्यामुळे फक्त वुडन किंवा सिलिकॉन स्पॅच्युला वापरण्याचं बंधन नाही. यामध्ये तुम्ही स्टीलचा डाव किंवा उलथनंही वापरू शकता. तसंच ही भांडी तुम्ही कोणत्याही कुकटॉपवर वापरू शकता. गॅस शेगडी, इंडक्शन, कॉईल, सिरॅमिक अशा कोणत्याही कुकटॉपला हे कम्पॅटेबल आहेत. बरं, ही नॉनस्टिक असल्यामुळे कमी तेलामध्ये पण तुम्ही चविष्ट असे पदार्थ बनवू शकता आणि पदार्थ भांड्याला चिकटण्याचं पण टेन्शन नाही. आणि याचा कोअर लेअर ॲल्युमिनियमचा असल्यामुळे सगळीकडे उष्णता समान राहते. ही भांडी स्वच्छ करायलाही एकदम सोपी आणि डिशवॉशर सेफही आहेत. आता इतके सगळे फीचर्स असणारा हा कुकवेअर सेट जर तुम्हाला ऑर्डर करायचा असेल तर त्याची ॲमेझॉनची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल आणि खास माझ्या सबस्क्रायबर्ससाठी एकतीस जुलैपर्यंत पंधरा टक्के डिस्काउंट पण असणार. डिस्काउंट कोड तुम्हाला स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही मिळेल. चला तर मग माझ्यासारखाच हा बजेट फ्रेंडली कुकर किंगचा कुकवेअर सेट आजच ऑर्डर करा.